संदीप रावतांना ईडीने नोटीस धाडल्यानंतर शिवसेना खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे अजित पवार हसन मश्रफी प्रफुल पटेल सह शिंदे गट आणि अजित पवार गटाला चांगलेच घेरले राऊतांनी आपले टीकाशस्त्र चांगलेच गाडलं घोटाळे केले म्हणून एका मानीवर अजित पवार दुसरा मांडीवर हसन मसरफी आणि खांद्यावर प्रफुल्ल पटेलांना बसवलं असा राऊत म्हणाले तसेच आमच्या अंगात शिवसेनेचे रक्त आहे आम्ही डरफूक नाही पाठवा नोटीस करा अटक असच आव्हान संजय राऊतांनी यावेळी केलंय मा नोटीस काढणार नाही गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे सर... एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही हेमंत बिश्व शर्माला नोटीस निघणार नाही म्हणजे या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय त्या काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास त्यांची चौकशी केली आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेला आहे रवींद्र वायकरांना नोटीस काढली कोण आहे सगळे हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत काय दोन लाखाचा गुढे व्यवहार आहे पाच लाखाचा व्यवहार आहे त्याच्यात नोटीस आहे पण ह्यांची पोरं बाळं दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले देशाला बुडवून पळून गेले त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं संदीप राऊत रा नोटीस आली आहे मला माहिती आहे त्यांचा त्यांचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय आणि माझ्या मुलीनं त्यांना मदत केली याविषयी मी नोटीस पाठवली किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे काही हरकत नाही आमच्या घरातले लोक जातील उभे राहतील ठामपणे का हवं ते करा हे काय चाललंय राज्यामध्ये का मोगलाई चालू आहे का मोदींचं राज्य आहे की औरंगेबाचं राज्य आहे कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्त खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेले करा आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का तुम्ही काय करताय तुमचं के खाता तुमचे बायका परत परदेशात जाऊन राहतायत मध्ये दोन दोन तीन, तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे हा पुढे आले पैसे त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का पण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही लक्षात घ्या आमच्या संस्कार आहेत हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत यशवंतराव चव्हाण यांचे आहेत हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत ते आमच्यावर संस्कार एखाद्याच्या कुटुंबापर्यंत जायचं लढाई आमच्या हिशायाने लढा ना तुम्ही हिंमत आहेत ना मारतायत तुम्ही आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना, ना में था था। ए, दे या ईडीवाल्याने आम्ही नोटिस मारू नंतर जे खेळ चालले आहेत ना आज ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत हे बेकायदेशीरपणे त्यांनाही आम्ही आरोपीच्या मित्रात उभे करून हवा ते करा काय आम्ही अमे, आम्ही हे बघ हे जे घर आहे ना हे हे डरपोक लोकांचं घर नाही आमच्या रक्ता शिवसेना काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल स्वाभिमाने मराठी माणसा होता हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे डरपोक लोकांचा नाही जे डरपोक होते ते तुमच्या कळपात शिरले आम्ही नाही झालो लाज वाटते पाहिजे तुम्हाला विश्वूताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना दोन पाच लाखांच्या व्यवहारासाठी कसला हिशोब करताय तुम्ही आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे आयएनएस विक्रांत घोटाळा अडतीस कोटी रुपया गोळा केले आणि तुम्ही एफ आय आर करता अडतीस कोटी रुपयांनी गोळा केले कमीत कमी आकडा -कमी। मोठा आहे आय एन एस विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग अशा क्राऊड फंडिंग मध्ये अनेकांना अटक केली आहे साकेत गोखले तृणमूल काँग्रेसचे खासदार त्यांना पाचशे रुपये क्रॉड फंडिंग केलं म्हणून अटक केली आणि त्या आय एन एस विक्रांत बचावसाठी या किरीट सोमयाने कोट्यवधी रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे राहून आणि उद्योगपतीकडून हा त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता आम्ही जे एक जितून लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटीसला अरे पाठवा नोटीस म्हणजे नोटीसला घाबरतो काय आम्ही काय करणार अटक करणार ना सत्तर हजार कोटीचा मग काढला ना घोटाळा तो काय तो घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवार ना सरकारच्या डेप्युटी सीएम मांडीवर या मांडीवरती अजित पवार या मांडीवरती हसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल काय सांगताय तुम्ही मला रामाची पूजा करता सत्यवचनी